एअर इंडियाचं बोईंग 787 हे विमान लंडनकडे जाण्यासाठी निघालं, पण पुढच्या काही सेकंदातच या विमानाचा भीषण अपघात झाला. या विमानाच्या अपघाताचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला, ज्यात हे विमान उड्डाण केल्यानंतर 624 फूट उंचीवरच उडालं आणि लगेचच जमिनीवरती कोसळलं. त्यानंतर मोठे स्फोट झाले आणि एकूण 242 प्रवाशांपैकी 241 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर एकूण मृतांचा आकडा 265च्या पलीकडे गेला आहे. पण या सगळ्यामुळे प्रश्न विचारले गेले ते म्हणजे विमानासोबत नेमकं काय झालं? हा अपघात इंजिन फेल्युअरमुळे झाला का? या दुसरी कुठली तांत्रिक चूक होती का? या प्रश्नांची उत्तरं अर्थातच चौकशीमधून समोर येतील. पण या सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे, तो म्हणजे ब्लॅक बॉक्समधून समोर येणारी माहिती. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानातून 2 पैकी एक ब्लॅक बॉक्स रिकव्हर करण्यात आल्याच्या आणि ATSने विमानातला DVR ताब्यात घेतल्याच्या बातम्या माध्यमांकडून देण्यात आल्या आहेत. ब्लॅक बॉक्समधून अहमदाबाद विमान अपघाताचं नेमकं कारण समोर येईल असं म्हटलं जातंय. पण हा ब्लॅक बॉक्स नक्की असतो काय? या बॉक्समधून विमानाबाबतची कोणती माहिती समोर येते? त्यासाठी किती दिवस लागू शकतात? आणि महत्त्वाचं म्हणजे विमान अपघातात प्रवासी आणि संपूर्ण विमान जळून खाक झालं तरी ब्लॅक बॉक्स सुरक्षित कसा राहतो? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. ब्लॅक बॉक्स काय आहे हे समजून घेण्याआधी ब्लॅक बॉक्स नेमका कुणी आणि का तयार केला हे सांगतो. ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्नमधल्या ॲरोनॉटिकल रिसर्च लॅबोरेटरीमध्ये काम करणारे सायंटिस्ट डेव्हिड वॉरेन 1953मध्ये एका विमान क्रॅशचं इन्व्हेस्टिगेशन करत होते. तेव्हा त्यांनी विमानाच्या कॉकपिटमध्ये व्हॉइस रेकॉर्डर असला पाहिजे अशी आयडिया मांडली. जर विमानाच्या कॉकपिटमध्ये व्हॉइस रेकॉर्डर असेल तर एअरलाइन्सला एखादा विमान अपघातानंतर त्या अपघाताचं कारण समजायला मदत होईल असा त्यांचा विचार होता. त्यानंतर वॉरेन यांनी 1956मध्ये एक प्रोटोटाईप तयार केला. पुढे 1958मध्ये त्यांनी फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर तयार केलं. त्यानंतर जगभरातल्या सगळ्या एअरलाइन्सने त्यांच्या कमर्शियल प्लेन्समध्ये ब्लॅक बॉक्स बसवायला सुरुवात केली. डेव्हिड वॉरेन यांच्या वडिलांचं 1934मध्ये प्लेन क्रॅशमध्येच निधन झालं होतं. त्यामुळेच त्यांनी ब्लॅक बॉक्सचं डिझाईन केलं असंही म्हटलं जातं. आता हा ब्लॅक बॉक्स नक्की काय असतो हे सांगतो. नाव जरी ब्लॅक बॉक्स असलं तरी हा बॉक्स केशरी रंगाचा असतो. विमानात कितीही मोठा अपघात झाला, आग लागली, समुद्राच्या पाण्यात विमान पडलं तरी ब्लॅक बॉक्सला काही नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं हा बॉक्स तयार केलेला असतो. ब्लॅक बॉक्स तयार करताना टायटॅनियम आणि स्टेनलेस स्टीलचा वापर केला जातो. प्रत्येक कमर्शियल विमानामध्ये 2 ब्लॅक बॉक्स बसवलेले असतात. ब्लॅक बॉक्समध्ये 2 डिव्हायसेस असतात. एक असतो CVR म्हणजेच कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, तर दुसरा असतो FDR म्हणजेच फ्लाईट डेटा रेकॉर्डर. विमानाच्या कॉकपिटमध्ये बसवलेल्या या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये विमानाचे रेडिओ ट्रान्समिशन्स, पायलटचा आवाज, इंजिनचा आवाज, एअर ट्रॅफिक कंट्रोल आणि पायलटमध्ये झालेलं बोलणं, क्रू मेंबरचा आवाज, इमर्जन्सी सूचना या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड होतात. त्यामुळं इन्व्हेस्टिगेशन करताना या साऊंडच्या मदतीने इंजिनचा स्पीड, सिस्टीम फेल्युअर अशा अनेक गोष्टी समोर येतात.
फ्लाईट डेटा रेकॉर्डरमध्ये विमान किती उंचीवरती होतं, त्याचा स्पीड, इंजिनचा परफॉर्मन्स, इंजिन थ्रस्ट, विमानाच्या सिस्टीमने दिलेली वॉर्निंग आणि कंट्रोल इनपुट्स या सगळ्या गोष्टी फ्लाईट डेटा रेकॉर्डरमध्ये असतात. फ्लाईट डेटा रेकॉर्डर हे विमानाच्या टेलच्या बाजूला बसवलेलं असतं. विमानाच्या टेलचा भाग हा अपघात झाल्यानंतर सर्वात कमी नुकसान होणारा भाग मानला जातो. हे रेकॉर्डर सलग 25 तासांची माहिती स्टोअर करून ठेवू शकतात, ज्या माहितीच्या आधारे विमानाचा अपघात होण्याआधी प्रत्येक सेकंदात नक्की काय काय घडलं हे समोर येऊ शकतं. DGCAने दिलेल्या माहितीनुसार एअर इंडियाच्या ड्रीम लायनर 787 या विमानाने अपघात होण्याआधी मेडे कॉल दिला होता. त्यामुळं FDRमधून या आपत्कालीन कॉलनंतर विमानाच्या इंजिनचा परफॉर्मन्स कसा होता, पायलटने कॉल केल्यानंतर काय घडलं हे समोर येऊ शकतं. तर CVRमधून पायलटकडून विमानात बिघाड झाल्याचं लक्षात आल्यावर कोणत्या आपत्कालीन प्रोसिजर्स फॉलो करण्यात आल्या याची माहिती समोर येऊ शकते. ब्लॅक बॉक्समधून विमानात मेकॅनिकल बिघाड झाला होता की इंजिन बिघडलं होतं की मानवी चुकीमुळे हा अपघात घडला याची सगळी माहिती समोर येऊ शकते. अहमदाबादच्या विमान अपघातानंतर रेस्क्यू टीमला एअर इंडियाच्या विमानातून 2 पैकी एक बॉक्स सापडल्याच्या बातम्या माध्यमांकडून देण्यात आल्या, तर दुसऱ्या बॉक्सचा शोध घेतला जातोय. आता जो एक बॉक्स सापडला आहे असं सांगितलं जातंय तो भारताच्या AAIB म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो अंतर्गत येणाऱ्या स्पेशल फॉरेन्सिक लॅबोरेटरीजमध्ये पाठवण्यात येईल. सुरुवातीला या ब्लॅक बॉक्सची अवस्था नक्की कशी आहे याची तपासणी केली जाईल. त्यानंतर व्हॉइस आणि फ्लाईट डेटा सिंक्रोनाइज केला जाईल. त्यानंतर हा डेटा रडार लॉग्स आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या रेकॉर्डसोबत मॅच केला जाईल. पुढे इन्व्हेस्टिगेशन टीमकडून FDRच्या डेटातून विमानात झालेला बिघाड आणि सिस्टम फेल्युअर समजून घेण्यासाठी 3D computer simulation तयार केलं जाईल. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ब्लॅक बॉक्समधून सुरुवातीचा डेटा एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी 2 ते 4 आठवड्यांचा कालावधी लागू शकतो. पण जर ब्लॅक बॉक्सला विमान दुर्घटनेमध्ये काही प्रमाणात नुकसान पोहोचलेलं असेल तर त्यासाठी यापेक्षा जास्त वेळही लागू शकतो. इंटरनॅशनल सिव्हिल ॲव्हिएशन ऑर्गनायझेशनच्या सूचनेनुसार विमान अपघाताचा प्राथमिक निष्कर्ष 30 दिवसांमध्ये जाहीर करावा लागतो. त्यामुळं पुढच्या महिनाभराच्या आत अहमदाबाद विमान अपघात का घडला याचा प्राथमिक निष्कर्ष समोर येऊ शकतो. पण विमान अपघाताचा व्यापक अहवाल येण्यासाठी 30 दिवसांपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. काही तज्ज्ञांच्या मते ब्लॅक बॉक्समधून डेटा एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण तो डेटा समजून घेऊन त्यातून निष्कर्ष काढायला मोठ्या प्रमाणात वेळ लागतो. कारण ब्लॅक बॉक्सचा डेटा हा मेंटेनन्स रेकॉर्ड, हवामान, प्रत्यक्षदर्शी यांचे जबाब या सगळ्यांसोबत क्रॉस चेक केला जातो. त्यामुळं या अपघातामागचं कारण काय होतं याचा अंतिम अहवाल येण्यासाठी 12 ते 24 महिन्यांचा वेळही लागू शकतो असं सांगण्यात येतंय. अपघाताची चौकशी लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी भारताकडून अमेरिकेच्या नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्डचीही मदत घेतली जाऊ शकते.
पण यातही एक अडचण आहे. ब्लॅक बॉक्सच्या माहितीवरती पूर्णपणे अवलंबून राहता येत नाही, कारण ब्लॅक बॉक्समधून मिळणाऱ्या माहितीला अनेक मर्यादा आहेत. 2024मध्ये जेजू एअरलाइन्सच्या बँकॉकवरून साऊथ कोरियाला जाणाऱ्या विमानाचा अपघात झाला होता. या विमानामध्ये एकूण 181 प्रवासी होते. त्यापैकी 179 जणांचा मृत्यू झाला होता. पण जेव्हा या विमानातून काढलेल्या ब्लॅक बॉक्सची तपासणी करण्यात आली तेव्हा लक्षात आलं की विमान अपघात होण्याच्या आधीचा महत्त्वाचा डेटा ब्लॅक बॉक्समधून डिलीट झाला आहे. त्यामुळं प्रत्येक वेळी ब्लॅक बॉक्सवरती पूर्णपणे अवलंबून राहता येत नाही असं मत व्यक्त करण्यात येतंय. म्हणून आता अहमदाबादच्या विमान अपघातानंतर सापडलेल्या ब्लॅक बॉक्सची अवस्था नक्की कशी आहे, या ब्लॅक बॉक्समधून अपघाताची माहिती कधी समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. थोडक्यात काय, अपघाताची माहिती मिळवण्यासाठी ब्लॅक बॉक्स महत्त्वाचा ठरणार असला तरी त्यातून माहिती कधी मिळणार, किती मिळणार आणि ती क्रॉस चेक करायला किती वेळ लागणार या सगळ्यावरती अहमदाबादच्या विमानाचा अपघात कसा झाला हे अवलंबून असणार आहे.